नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या vijeta 9464 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा असा विषय आहे, मुलांमध्ये व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणते लक्षणे दिसतात. चला सुरुवात करूया. विटामिन_d हे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असते. शरीराच्या अनेक महत्त्वाचे कार्य करण्यासाठी विटामिन_d आवश्यक असते. पण जर त्याची कमतरता झाली तर अनेक आरोग्याशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. सूर्यप्रकाशात कमी वेळ घालवल्यामुळे आज अनेकांना वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. विटामिन डीच्या कमतरतेमुळे शरीराच्या अनेक महत्त्वाच्या कार्यांवर परिणाम होतो. लहान मुलांमध्ये याचा अधिक धोका असतो, कारण ती उन्हात जास्त वेळ नसतात. विटामिन_d महत्त्वाचे आहे का? चला जाणूया. तज्ज्ञांच्या मते विटामिन_d कॅल्शियम योग्य प्रमाण राखण्यास मदत करते, ज्यामुळे रक्त आणि हाडांमध्ये कॅल्शियमची कमतरता टाळता येते आणि आपली हाडे मजबूत होतात. विटामिन_d शिवाय शरीरात कॅल्शियम आणि फॉस्फरसच्या कमतरतेमुळे हाडे कमकुवत होऊ लागतात. विटामिन डीच्या कमतरतेमुळे थायरॉईडची समस्या देखील उद्भवते. यामुळे हायपोपॅराथॉइडची समस्या उद्भवू शकते, ज्यामुळे नैराश्य, क्रॅम्प्स, थकवा इत्यादी समस्यांचा सामना करावा लागतो. मुलांमध्ये ही खूप गंभीर समस्या असू शकते. मुलांमध्ये कॅल्शियमची कमतरता झाली तर शरीर हाडांमुळे कॅल्शियम घेण्यास सुरुवात करते, ज्यामुळे हाडे कमकुवत होऊ लागतात. याशिवाय वाढीस अडथळा निर्माण होऊ शकतो. विटामिन डीच्या कमतरतेमुळे मुलांच्या मानसिक विकासातही समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे लहान मुलांमध्ये विटामिन डीची कमतरता खूपच धोकादायक ठरू शकते. मुलांमध्ये विटामिन डीची कमतरता कशी टाळावे, चला पुढे बघूया. मुलांना दररोज सकाळी काही वेळेसाठी खेळायला पाठवले पाहिजे, ज्यामुळे त्यांच्या त्वचेतून सूर्यप्रकाश शोषून विटामिन_d तयार करू शकेल. खेळत असताना त्यांचा व्यायाम देखील होईल, जे त्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. मशरूम, अंड्यातील पिवळे वक्ल, कॉड, फॅश डिश इत्यादी विटामिन_d असलेल्या अशा खाद्यपदार्थांचा मुलांच्या आहारात समावेश करा. याशिवाय फोर्टिफाईड खाद्यपदार्थही बाजारात उपलब्ध आहेत, ज्यांचा तुम्ही तुमच्या मुलांच्या आहारात समावेश करू शकता. जर ज्या व्यक्तीला विटामिन डीची कमतरता असेल त्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.